माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
देशातील लोकसभा निवडणुकीच्या 7 टप्प्यांपैकी 3 टप्प्यांचे मतदान पूर्ण झाले आहे. राज्यात काल solapur सह 11 मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. दरम्यान लोकसभा निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्षांच्या भवितव्याबाबतही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मोठे विधान केले आहे. निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील किंवा काही बाबतीत काँग्रेसमध्ये विलीनही होतील, असे शरद पवार यांनी म्हटले आहे. पुढील काही वर्षांमध्ये अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसशी जवळीक साधतील, असे पवार यांनी यावेळी बोलताना सांगितले. त्यांना काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा पर्याय त्यांच्या पक्षासाठी योग्य वाटत असेल तर ते विचारात घेऊ शकतात, असेही ते त्यावेळी म्हणाले. हे नेत्यांचेच पक्ष राष्ट्रवादीलाही लागू होते का, असा प्रश्न विचारला असता तेव्हा ते म्हणाले, मला काँग्रेस आणि आमच्यात काही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आपण गांधी आणि नेहरूंच्या विचाराचे आहोत. जरी मी आता काही बोलत नाही, सहकाऱ्यांचा सल्ला घेतल्याशिवाय काही बोलू नये. वैचारिकदृष्ट्या आम्ही त्यांच्या काँग्रेसच्या जवळ आहोत, असे ते म्हणाले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.